आता आपण हे जे नवीन एक ही वस्तू लॉन्च करतोय, तुपाचं भांडं, सहाशे साडेसहाशे सहाशे रुपयापासून तीन हजार साडेतीन हजार रुपयापर्यंतची रेंज आहे त्याच्यामध्ये. दिवाळीसाठी स्पेशल म्हणून ह्या बेल्स आलेल्या आहेत. ह्या काश्याच्या बेल आहेत, कासं जे असतं ना त्याच्या आहेत. कढयामध्ये येतात विथ हँडल, विदाऊट हँडल, लहान साईज, हे मोठे साईज, त्याच्यामध्ये फ्लॅट आणि डीप अशी दोन व्हरायटी येते. हंड्रेड पर्सेंट ह्याच्यामध्ये लीक प्रूफ म्हणून हे वापरता येतात, एअर टाईट आणि लीक. आता हे, ही जी डस्टबिन आहे ही सेन्सरवाली आहे.
Hey everyone, welcome back to my channel. मी आकांक्षा आज तुम्हाला घेऊन आलेले आहे भांड्याच्या shopping साठी. दिवाळीसाठी ही shopping असणार आहे. दिवाळीमध्ये फराळ ठेवण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डबे हवे असतात किंवा स्टोरेज हवं असतं, त्यासाठीचा हा खास व्हिडिओ असणार आहे. तर आज आपण आलेलो कुठे आहोत, तर आपण आज आलेलो आहोत नीलम या भांड्याच्या दुकानामध्ये. चाळीस वर्ष जुनं हे दुकान आहे. यांच्याकडे जे भांडे मिळतात ते अतिशय युनिक असतात. अगदी तुम्हाला कोठी हवी असेल बट हलवण्यासाठी आपल्याला जड जाते, तर यांच्याकडे कोठी अशा पद्धतीची आहे की त्याला खालून व्हील्स आहेत. तर चला तर एक एक करून यांचं सगळं कलेक्शन पाहूयात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो मला एक कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा यांच्याकडे ही सर्व्हिस अवेलेबल आहे, तुम्ही ते ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणते भांडे आवडतात मला एक कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.
नमस्कार, मी रसिकलाल बहुवा, नीलम किचन शॉपी नावाचं मोठे शोरूम आहेत. आम्ही गेली पंचेचाळीस वर्ष कार्यरत आहोत. त्याचप्रमाणे आमची एक शाखा बाणेरला पण आहे. बाणेर मेन रोडला वाडेश्वर हॉटेलच्या अगो बरोबर समोर आमची शाखा आहे आणि ते पुण्यातील सर्वात मोठं आणि प्रशस्त दालन आहे. आणि तिकडे तुम्हाला घरगुती सामानाच्या भांडी वगैरे, क्रॉकरी वगैरे आणि त्याचप्रमाणे आणखीन वेगळ्या बऱ्याच प्रेझेंटेशनच्या आयटम्स, नवीन नवीन कंपनीचे ट्रायमॉन्टेना आहे, बर्गनर आहे, या सगळ्या कंपन्यांचे नॉनस्टिक कुकवेअर्स, त्याचप्रमाणे कास्ट आयर्न, तसेच हे प्रोडक्ट आहे हे जुन्या पद्धतीचे पितळी डबे, याच्यामध्ये उभ्या डब्याची रेंज पण पुढच्या महिन्यापासून लॉन्च करत आहे. ह्याच्यामध्ये ह्या अशा सगळ्या वेगवेगळ्या साईजेस आहेत. आता ह्या पितळीमध्ये अँटिकमध्ये आपल्याकडं मसाले डबे पण आहेत, मसाले डबे त्याच्यामध्ये वेग हां
याच्यावर डिझाईन येईल तुम्ही ओके.
मसाले डब्यामध्ये हे एक रेंज आहे, मोठी रेंज.
याच्यामध्ये याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे मिळतात.
हा मिळतात मिळतात.
आणि याची प्राइस काय असेल बरं?
याची प्राइस साधारणपणे सहाशे, साडेसहाशे, सहाशे रुपयापासून तीन हजार, साडेतीन हजार रुपयापर्यंतची रेंज आहे त्याच्यामध्ये.
आणि याला कलईची गरज पडते का?
बा ज्याच्यामध्ये मसाल्याचे डबे आहेत ना त्याला कलईची गरज नाही पडत, पण स्टोरेज करायचं असेल त्याला कलईची गरज या भांड्यांना करता येते, करायची असेल तर करता येते.
ओके.
मसाला डब्यामध्ये मोठे सुद्धा, म्हणजे खटल्याच्या घरातला असेल तर असं मोठी साईज पण अवेलेबल. मसाला डब्बा
आणि ठोक्याचे आहेत हे पण.
ठोक्याचे पण आहेत. याच्यामध्ये हा आयटम भांड्याचं सगळं आहे. आता ह्याच्यामध्ये हा गोल प्रकार आहे, तसा ह्याच्यामध्ये फॅन्सी व्हरायटीमध्ये चौकोनी हा पण प्रकार आहे. चौरसमध्ये पण हे सगळे प्रकार येतात. हे
म्हणजे इझिली किचन ट्रॉलीमध्ये ठेवता येतं चौक.
किचन ट्रॉलीमध्ये पण ठेवता येतात आणि ड्रायफ्रूट बॉक्स म्हणून प्रेझेंटेशनला पण चालतात हे. त्याच्यामध्ये
हो. डिझाईन सुंदर.
भरपूर मोठी रेंज आहे याच्यामध्ये. नंतर ह्या येतात त्या अशा मुखवास बॉटल येतात. याला इथून भरता येतं, स्वच्छ करता येतं आणि मुखवास वगैरे घेण्यासाठी म्हणजे बडीशेप वगैरे जे असते ते घेण्यासाठी हा प्रोडक्ट असा आपल्याला असं घेता येतं त्याच्यामध्ये.
ओके.
ह्याच्यामधली व्हरायटी जर बघितली तर पुष्कळ मोठे डिझाईन्स आणि साय साईज एकच येते, पण डिझाईन्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये, कलर्स आणि डिझाईन.
डिझाईन सुंदर.
हे तर आपण पाच सात लावले आहेत, पण ह्याच्यामध्ये जवळजवळ वीस एक व्हरायटीज आहेत. आता आपण हे जे नवीन एक ही वस्तू लॉन्च करतोय, तुपाचं भांडं, पितळी तुपाचं भांडं आहे, पूर्वीच्या काळी यायचं. त्याच्यामध्ये आतमध्ये घीची डावली पण व्यवस्थित आहे आणि ती घावली आतमध्ये झाकली जाते आणि बोटाला पण तूप लागत नाही त्याच्यामध्ये. इतकं व्यवस्थित डिझाईन केलेलं हे तुपाचं भांडं आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये पितळी असे डबे चांगल्या क्वालिटीचे, झाकणाचं फिटिंग वगैरे चांगलं असलेले हे पण आपल्याकडं अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये ह्याची फुल रेंज आपल्याकडं अवेलेबल आहे. आता नवीन जे आलेले आहे त्याच्यामध्ये दिवाळीसाठी स्पेशल म्हणून ह्या बेल्स आलेल्या आहेत, घंट्या, ज्या तुम्ही आपल्याकडे ज्या असतात त्या आणि ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. हे साधं सुद्धा नाही, अगदी मशीनवरती चांगल्या फिनिश केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये ह्या पितळीच्या आहेत आणि हे पी व्ही डी कोटिंग केलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण आहेत, दोन साईजेस आहेत. आणि आणखीन एक जो प्रकार आहे बेलमध्ये तो ह्या काश्याच्या बेल आहेत, कासं जे असतं ना त्याच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये दोन तीन साईज तीन साईज आहेत. प्रत्येक साईजचा आवाज पण वेगवेगळा येतो. आणि आपल्याकडं देवाच्या महत्त्वामध्ये घंटीचा आवाज आणि त्याचा नाद हा खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि हे स्पेशली दिवाळीमध्ये पण गिफ्टिंगला आणि घरगुती वापरायला पण उपयोगी पडतात आणि स्टॉकमध्ये अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे हे पितळेमध्येच दिवे आहेत आणि ह्या दिव्यांमध्ये पी व्ही डी कोटिंग करून वेगवेगळे कलर आणलेले आहेत. ह्याचं शाईन हे असंच राहतं. बेस मेटल ह्याचा पितळच आहे आणि ह्याच्यामध्ये साईज एकच येतो, फक्त एक विथ हँडल आणि विदाऊट हँडल असे दोन प्रकार येतात त्याच्यामध्ये. कलर्समध्ये तुमच्याकडं ब्रास कलर, नंतर त्याच्यामध्ये कॉपर कलर, ऑक्सिडाईज कलर असे वेगवेगळे प्रकार येतात त्याच्यामध्ये. आता हा जो प्रकार आहे हे स्टोरेजचे राशन डबे. ह्याच्यामध्ये आपल्या ज्या घरगुती खाद्यपदार्थ ज्याला कीड लागू नये किंवा एअरटाईट ज्या लोकांची रिक्वायरमेंट असते त्याच्यासाठी हे डबे आहेत आपल्याकडे. आणि ह्याच्यामध्ये साईजेस आहेत त्या छोट्यात छोटी साईज दहा लिटर, त्याच्याहून मोठी पंधरा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि शंभर. शंभर लिटरचा सुद्धा स्टॉक रेडी असतो. अन्न त्याच्यामध्ये खराब होत नाही. आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये सिलिकॉनची गास्केट दिलेली आहे आणि त्याला क्लिपिंग सिस्टीम आहे, म्हणजे प्लास्टिक लावून पॅक करायची आवश्यकता नाही आहे. आणि हंड्रेड पर्सेंट ह्याच्यामध्ये लीक प्रूफ म्हणून हे वापरता येतात, एअरटाईट आणि लीक प्रूफ आहे. आणि एवढी प्रचंड रेंज या प्रेलेडी कंपनीमध्ये येते. कसे किचन ट्रॉलीमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी हाईटचे डबे पाहिजे असतात आणि किचन ट्रॉलीमध्ये कसं आहे वरून बघावं लागतं, म्हणून या पद्धतीचे डबे आपण आता नवीन पद्धतीमध्ये हे सगळे आणलेले आहेत. याची उंची जास्त येते आणि डायमीटर कमी येतो, त्यामुळे किचन ट्रॉलीमध्ये खूप अगदी इझिली त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवता येतात.
पूर्ण सेट मिळतो का हा?
हा पूर्ण सेट आहे असा चार डब्यांचा, लहानपासून मोठा. जसे उभे आहेत तसे याच्यामध्ये बचके पण येतात, तर कमी उंचीचे असे हे पण आहेत. हे सेम साईज, फक्त उंची कमी मध्ये येते. हे जे आहेत ना हे कॉफी फिल्टर आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये ब्रास आणि स्टेनलेस स्टील अशी वेगळी व्हरायटी येते नेहमी. आजकाल कसे कॉफी पिण्यासाठी लोक आहेत ना, रॉ कॉफी जी असते त्याच्यामध्ये ती रात्रभर ठेवून त्याचं जे डिकॉक्शन केलेलं पाणी असतं ते कॉफीमध्ये टाकून घेतात. ती चवीला पण आणि आरोग्यासाठी पण चांगली असते. तुमचे कॅपेचिनो कॉफी किंवा ज्या त्या आहेत नेस कॉफी, त्याच्यापेक्षा ही ओरिजिनल कॉफी जी असते त्याच्यापासून तयार करून ती पौष्टिक पण असते आणि टेस्टला पण खूप छान असते त्याच्यामध्ये. आता हे जे आयटम्स आहेत ना, ह्याच्यामध्ये हे आपण फिवानाक म्हणून कंपनीची भांडी आहेत, ह्याच्यामध्ये खूप चांगली रेंज आहे, क्वालिटी मटेरियल आहे, हे चिरणारे वगैरे प्रकार नाही आहे. आणि गिफ्टिंगसाठी पण ह्यांनी बॉक्सची प्रोव्हिजन केलेली. हे दिवाळीसाठी स्पेशली बॉक्स प्रेझेंटेशन आहेत त्याच्यामधले. हे असे सर्विंग बाउल आपण शोधत असतो पण ते मिळत नाहीत आणि गिफ्टिंगला पण चालतात ह्याच्यामध्ये. हे विथ लीड आणि विथ हँडल आहेत, विदाऊट हँडल पण आहेत. हे असे विदाऊट विथ हँडलचे पण ह्याच्यामध्ये हा प्रकार आहे. आणि ह्या गिफ्टिंगसाठी लागणारे असे छानपैकी बॉक्स वगैरे पण आपल्याकडं उपलब्ध आहे.
ओके.
आणि हे फिवाना कंपनीचं मटेरियल आहे आणि रेग्युलर अवेलेबल असतात त्याच्यामध्ये. आपल्याकडं खूप मोठी रेंज आहे. ह्याच्यामध्ये कढयामध्ये येतात विथ हँडल, विदाऊट हँडल, लहान साईज, हे मोठे साईज, त्याच्यामध्ये फ्लॅट आणि डीप अशी दोन व्हरायटी येते. नंतर
याची एक स्टार्टिंग प्राइस काय असते दादा?
ह्याची स्टार्टिंग प्राइस पाचशे रुपयापर्यंत, जवळजवळ पाच हजार रुपयापर्यंतची व्हरायटी आहे याच्यामध्ये. आणि साईजप्रमाणे आणि त्याच्यामध्ये असे फ्राय पॅन्स पण येतात ट्रायप्लायमध्ये. नंतर असे सॉसपॅन्स, एक सिंगल हँडलचं भांडं, हा एक प्रकार येतो त्याच्यामध्ये. नंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये हँडल्सवाल्या कढया, हँडल आणि विथ लीड दोन्ही येतात. लीडला पण झाकणाला पण हँडल येतो. आणि ही चांगली क्वालिटी स्टेनलेस स्टीलचं आहे. म्हणजे याच्यामध्ये ट्रायप्लायचं म्हणजे काय आहे तर बाहेरून आणि आतून स्टेनलेस स्टील असतं.
हेवी का?
बाहेरचं स्टेनलेस स्टील इंडस्ट्रीयल ग्रेड असतं आणि आतलं फूड ग्रेड स्टेनलेस स्टील असतं. या दोन स्टेनलेस स्टीलच्या मध्ये जी लेअर आहे ती ॲल्युमिनियमची असते.
ओके.
ते ॲल्युमिनियम हे हीटचं खूप चांगलं कंडक्टर आहे. आणि स्टीलची भांडी लोक जर टाळतात की बाबा करपतं म्हणून, तर ह्याच्यामध्ये करपत नाही. फक्त याचा फायदा खूप मोठा फायदा आहे. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची ती अशी आहे की हे कमी गॅसवरती ठेवायचं, लो गॅसवरती फ्लेम जी असते ती कमी ठेवायची, वेळ तेवढाच द्यायचा, करपत नाही आणि टेस्ट पण चांगली राहते आणि घासायला पुसायला पण स्वच्छ आहे. आणि ह्याच्यामध्ये जर सुरुवातीला अगदी बारीक तेलाचा हात फिरवून घेतला तर हे नॉनस्टिक एवढंच काम करतं. इकडं उपलब्ध आहे. ह्याचे कमी जास्त उंचीची पातेली सुद्धा आहेत, असे सॉसपॅन भांडी पातेली हे पण आहेत. हे ट्रायप्लायची पातेली आहेत.
ओके.
या पातेल्यांमध्ये अगदी व्यवस्थितपैकी कुकिंग करता येतं. दूध वगैरे ठेवलं तर त्याच्यामध्ये करपण्याचा प्रकार होत नाही. ही पातेल्यामध्ये अगदी पाव लिटरपासून पाच लिटरपर्यंतच्या साईजेस उपलब्ध आहेत आणि हे विथ लीड विदाऊट लीड दोन्ही उपलब्ध आहेत.
अरे चिमटे, आईस टॉंग, हे जे आहेत ना महेक कंपनीचे वेगवेगळ्या प्रकारचे चिमटे आहेत.
ओके.
त्यामध्ये आपण बघितले ना इतकी रेंज आहे, जवळजवळ शंभर प्रकारचे चिमटे आपल्याकडे ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत लहान मोठ्या साईजमध्ये. हा आपला चपातीचा रेग्युलर चिमटा आपण शोधत असतो की ह्याच्यामध्ये चांगली क्वालिटी नाही आहे, पण ही अगदी टॉप क्वालिटी मटेरियलमध्ये आणि वेगवेगळ्या साईजेसमध्ये उपलब्ध आहे.
हां हां हां. ओके.
हा असा आईस टॉंग जे हॉटेल वेअर्समध्ये पण वापरला जातो.
ओके, हां.
बेकिंग शॉपमध्ये हे चिमटे वेगवेगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत. आणि ट्रायप्लायमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या फोडणीची भांडी पण येतात.
ओके, हां हां हां.
हं, ह्याच्यामध्ये पण लहान मोठे साईज, फ्लॅट बॉटम म्हणजे इंडक्शनवरती वापरता येण्यासाठी आहेत.
साईजेस आहेत.
इकडं आहेच म्हणजे अगदी दोन माणसांच्या घरापासून स्वयंपाकापासून वीस पंचवीस लोकांच्या स्वयंपाकाला लागणारी सगळी सर्विंगचे आयटम्स आहेत. स्टेनलेस स्टीलचे जे कोठ्या आपण मोठ्या दाखवल्या त्याचप्रमाणे आता स्टेनलेस स्टीलमध्ये डब्बे ह्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठे, अगदी लहान दोनशे ग्रामच्या स्टोरेजपासून वीस किलो पंचवीस किलोच्या स्टोरेजपर्यंत ही रेंज अवेलेबल आहे आपल्याकडं. डस्टबिनमध्ये मोठी रेंज आहे आपल्याकडं. ऑब्सेशन म्हणून कंपनी आहे, हे प्रोडक्ट इम्पोर्ट केलं जातं आणि ह्याच्यामध्ये सॉफ्ट क्लोज, पुन्हा सेन्सरवाल्या म्हणजे हात लावला असं की आपोआप उघडणाऱ्या, अशी खूप मोठी रेंज आहे. आणि साधारणपणे बारा तेराशे रुपयापासून ते अठरा ते वीस हजार रुपयापर्यंतच्या डस्टबिन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता ह्या मोठ्या ज्या अठरा वीस हजार रुपये किंवा पंधरा हजार रुपयाच्या ज्या डस्टबिन आहेत ना, त्या सॉफ्टवेअर कंपन्या किंवा मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या ऑफिसेसमध्ये त्या पाहिजे असतात, त्या आपल्याकडं उपलब्ध असतात त्या. आणि घरगुती वापरामध्ये खूप चांगली रेंज आहे ती. म्हणजे काय आहे की जे मोठे बंगलोज किंवा प्रशस्त घरं असतात त्यांना मॉडर्न टाईपच्या ज्या डस्टबिन पाहिजे असतात त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत सगळ्या. त्याचबरोबर याच कंपनीचे दुसरे जे प्रोडक्ट आहेत, आता ही जी डस्टबिन आहे ही सेन्सरवाली आहे. डस्टबिनमध्ये जसं मी आत्ता दाखवलं स्टेनलेस स्टीलमध्ये, तशा ह्या प्लास्टिकमध्ये पण अवेलेबल आहेत. सॉफ्ट क्लोज आहेत ह्या सगळ्या आणि चांगल्यापैकी त्याच्यामध्ये आतमध्ये वेगळे रिंग्स, आपले प्लास्टिक लावण्यासाठी रिंगची प्रोव्हिजन केलेली आहे, प्लास्टिक बॅग लावण्यासाठी. हे जे बॉक्सेस आहेत ना ते सगळे इम्पोर्टेड आणि बेस्ट क्वालिटी आहे.
मग त्यामध्ये सर्व साईजेस अवेलेबल असतील ना?
हां, सर्व साईज अगदी दोन लिटरपासून बारा लिटर, नंतर चाळीस लिटर, पन्नास लिटरच्या सत्तर लिटरपर्यंत डस्टबिन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि रेडी स्टॉक आपण ठेवतो. आणि जर एखादी काही आयटम आपल्याकडे नसेल तर बाय ऑर्डर पण आपण मागवून पूर्ण करू शकतो त्याच्यामध्ये. या डोर्स मॅटमध्ये अगदी लहान बाथरूम मॅट्सपासून मोठ्या साईज एंट्रन्स डोअरमध्ये पण साईजेस वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. आणि साईजेस पण आहेत, खूप मोठ्या साईजेसमध्ये पण अवेलेबल आहेत, वेगवेगळे कलर आहेत.
त्याच्यामध्ये. आणि अगदी दोनशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंतच्या डोअरमॅट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नंतर ह्या ऑप्शनमध्ये सोप डिस्पेन्सर आहेत. ह्या सोप डिस्पेन्सर बरोबर ती अशा वेगवेगळ्या कलर्समध्ये soap dispensers, soap cases, toothbrush stands आणि सोप स्टँड असे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या साईज, वेगवेगळे कलर्स, प्रचंड मोठी रेंज याच्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. जे नवीन घरं करतात आणि इंटेरियर करतात त्यांच्या घरातल्या मॅचिंगप्रमाणे पण हे सगळे वस्तू उपलब्ध आहेत आपल्याकडे. तीच ह्याच्याबरोबर ही डस्टबिन जी आहे ती किचनमध्ये सुद्धा उपयोगी केली जाते आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण वेगवेगळे उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये जे आहे ते शॉवर मॅट म्हणून एक प्रकार आहे की आपल्या बाथरूममध्ये आपण जे ज्यावेळेला आपण काही वयस्कर मंडळी वगैरे असतात तर त्यांना ते शॉवर मॅट पाय घसरू नये म्हणून जे असतात ते पण आपल्याकडं उपलब्ध आहे ते. आणि ह्या शॉवर मॅट्समध्ये वेगवेगळ्या साईज पण आहेत आपल्याकडे, कलर साईजेस असे येतात याच. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, वयस्कर लोक काही घरातले असतात की बाबा बाथरूममध्ये जाताना त्यांना बसता येत नाही किंवा बा घाबरतात किंवा त्याच्यामध्ये पाय घसरू नये, तर ह्याच्यामध्ये ही लहान साईज आहे आणि हे मोठी साईजेस पण ह्याच्यात उपलब्ध आहे.
म्हणजे ही जमिनीवर टाकली तर चिकटते का ह्या रबरमुळे?
हो हो चिकटते म्हणून तर त्याच्यावर अँटी स्किट आहे.
ओके ओके, अँटी स्किड आहे.
हां, अँटी स्किट. आणि ह्याच्यामध्ये साईजेस पण अवेलेबल आहेत.
ओके
ह्याच्यामध्ये हे जे आहे ते किचनमध्ये लावण्यासाठी मॅट आहे, म्हणजे स्वयंपाक करताना खाली पायाखाली जर पाहिजे असतील तर आता मोठे फ्लॅट्स वगैरे काही असतात त्यांना स्वयंपाक करताना कम्फर्ट लेवल पाहिजे असेल तर ही किचन मॅट आहे. त्याच्यामध्ये तुमच्या पायाला म्हणजे हे मिळतं, थोडं रिलॅक्स मिळतो. शेल्फ लायनर्स असतात, म्हणजे आपल्या कपाटामध्ये आपण रद्दी पेपर किंवा पेपर टाकून लावतो त्याच्याऐवजी हे लायनर्स लावता येतात.
ओके, हां हां हां
तसंच हे लायनर जे आहेत पी व्ही सीचे असतात, हे आपल्याला किचन ट्रॉलीमध्ये किचन ट्रॉलीच्या बॉटमला लावता येतात, जेणेकरून त्याच्यामध्ये भांडी खाली पडू नये किंवा आवाज येत नाही, साऊंड प्रूफ होऊन जातं ते. त्याच्यासाठी त्याचा ह्याच्यामध्ये रोल असतात. हे रोल दोन मीटरपासून दहा मीटरपर्यंतचे रोल अवेलेबल असतात आणि वेगवेगळे चार पाच कलर्स पण ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. हे आपल्याला आपल्या किचन ट्रॉलीमध्ये किंवा कपाटामध्ये शेल्फ लायनर्स कट करून आपल्याला लावता येतात. पी व्ही सी मटेरियल आहे हे, हे मटेरियल पी व्ही सीचं आहे आणि बेस्ट क्वालिटी मटेरियल आहे. बेड रोल्स आहेत, बेडच्या शेजारी लावता येतात.
किंवा हॉलमध्ये आपल्या जनरली ही लोक आहेत ना, ज्यांना घरामध्ये गार वगैरे लागत असेल तर आपल्या बेडच्या शेजारी हे जे लावतात ना डोर मॅट्स, आपलं बेड मॅट्स म्हणतात त्याला, ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे खूप कलर्स आहेत.
हे पण अँटी स्किडच येईल.
हा, हे अँटी स्किटच आहे. एका बाजूला कापड असतं आणि दुसऱ्या बाजूला anti skid P V C material असतं त्याच्यामध्ये.
ओके.
हां, ह्याची साधारण प्राईसची रेंज आता अठ्ठावीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंत येतात. त्याच्याहून पण मोठे पाहिजे असतील तर ऑर्डरप्रमाणे मागवून मिळतात आपल्याकडे. जे मॅट आहेत ते कमोडच्या शेजारी ठेवण्यासाठीचे मॅट आहेत. त्याला असा कट करून ठेवलेला असतो. वयस्कर लोकांना ज्यांना थोडंसं त्रास असेल किंवा पडण्याची भीती वाटत असेल तर हा आपल्याला तिथे फार उपयोगी पडतो. याच्यामध्ये डायनिंग टेबलचे मॅट्स आहेत. ह्याच्यामध्ये सहा मॅट्स येतात आणि त्याचबरोबर ते सहा कोस्टर पण असतात त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये खूप मोठी रेंज आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ शंभर एक कलर्स, शंभर एक व्हरायटी. तुमच्या इंटिरियर डिझायनर करणाऱ्या ना कोणाला आवड असेल तर त्यांच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळ्या अवेलेबल आहेत. आणि ह्याची रेंज चारशे पाचशे रुपयापर्यंतपासून जवळजवळ दोन अडीच तीन हजार रुपयापर्यंतची रेंज ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे. हे असे वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा कलर्स आहेत त्याच्यामध्ये,
हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत.
हा कलर ऑप्शन्स आहेत, सिलेक्शन आहे. हे बघा ह्याच्यामध्ये कलर्स आहेत. हे अजून वेगळे वेगळे कलर्स.
ओके. म्हणजे चॉईसनुसार कलर आहेत ते.
हो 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 हे बघा असे वेगवेगळे कलर्स आहेत. बाथरूममध्ये जे असतात ना, काही ठिकाणी आता शॉवर कर्टन्स लावतात. शॉवर एरिया डिवाइड करण्यासाठी ग्लास लावणं मुश्किल असतं, मग तिकडे पाईप लावून हे शॉवर कर्टन्स लावले तर मग संपूर्ण बाथरूम भिजत नाही, हे फक्त बाथ एरियाच तेवढा ओला होतो. ह्याच्यासाठी ही प्रोव्हिजन म्हणून हे बरीच मोठी रेंज आहे आणि कलर वाईज पण वेगवेगळे अवेलेबल आहेत त्याच्यात. हां, आता जसं आपण शॉवर कर्टन्स आपण जे देतो त्याच्याबरोबर शॉवर कर्टन रॉड्स आहेत ते, म्हणजे हे पण एक्सपांडेबल होतात, लहान मोठे करता येतात त्याच्यामध्ये. समजा एक सहा इंच आठ इंच वाढवायचं असेल तर हे वाढवता येतात, एक साईज आहे त्याच्यामुळे ते वाढवून ते पूर्ण करता येतात. हा एक प्रकार आहे तो म्हणजे योगा मॅट्स. सध्या आता योग हा जो प्रकार आहे तो आपल्याकडं मोदींच्या आवडीमुळं किंवा मोदींच्या प्रचारामुळं जगभर प्रसिद्ध झालेला आहे. तर आता ह्या योगा मॅट्स ह्याच्यामध्ये चांगली क्वालिटी, चांगली व्हरायटी, थोड्या वेगळ्या डिझाईन्स हे पण आपल्याकडं उपलब्ध आहेत. ह्या अगदी सातशे आठशे रुपयापासून अठराशे दोन हजार रुपयापर्यंतच्या योगा मॅट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये उपलब्ध आहेत. प्रत्येकाच्या चॉईसप्रमाणे मिळतात.
बेसिकली हा आयटम वेगवेगळे कलर ठेवायचं म्हणजे एकत्र कोणी जमल्यानंतर आपला कलर वेगळा आहे तो आयडेंटिटी व्हावा यासाठीच आहे कलर्स त्याचे. आणि रेडी स्टॉक असतो ते समोर. याला पॅन्ट्री युनिट म्हणतात. आणि ह्याच्या सायझेसमध्ये तुम्हाला जसं लहान मोठं करायचं असेल तर हे पण अवेलेबल होतं आणि छोट्या जागेत. आणि ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय आहे तर मागची वस्तू पुढे येते आणि काढायसाठी सोपं होतं. आजच्या जमान्यामध्ये कसं आहे, बल्क स्टोरेजपेक्षा व्हरायटी ऑफ स्टोरेज असतं ना, तिथे ही वस्तू खूप उपयोगी पडते. आता ऑनलाईन ज्यांना पाहिजे असेल त्यांनी तर आमचं narayanpeth आणि बाणेरला दोन मोठे शोरूम्स आहेत. तुमची रिक्वायरमेंट फोनवरती पाठवा, आम्ही तुम्हाला ती पाठवण्याची किंवा कुरिअर करण्याची व्यवस्था करू. आमचा मोबाईल नंबर आहे nine four double two zero three seven four five one. धन्यवाद.